नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmaच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. वीकेंड स्पेशल एक मस्त रेसिपी मी घेऊन आलेली आहे. एकदम झणझणीत तर्रीदार नागपुरी स्पेशल हा आहे पाटवडी रस्सा. बघूया कसा करायचा. खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे मी आणि वेगळ्या पद्धतीने पण. तर हे मी वन थर्ड कप इतकं सुकं खोबरं अर्थात डेसिकेटेड कोकोनट जे असतं असतं पावडर जे असतं विकत मिळतं ते घेतलेलं आहे आणि त्याला आपण छान भा परतून घ्यायचं आहे. याच्या हे परतताना तेल वगैरे काही घालायचं नाही आहे, नुसतंच पॅनमध्ये याला परतून घ्यायचं आहे. वन थर्ड कप हे डेसिकेटेड डेसिकेटेड कोकोनट आणि हे छान परतून आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. याला परतायला साधारण दोन चार मिनटं लागतील आहे आपल्याला. आणि हे झालं आहे, थोडासा रंग बदलला आणि खमंगपणा आला की बाजूला काढून ठेवायचं. आता याच्यात अगदी दोन चमचे तेल घालून हा एक मोठा कांदा आहे तो मी एकदम उभा चिरून घेतलेला आहे पातळ. तुम्ही दोन ते तीन कांदे घ्या जर छोटे छोटे असतील तर. आणि हे प्रमाण साधारण चार माणसांना पुरेल इतकं प्रमाण मी सांगते आहे तुम्हाला. तर आपल्याला आता हे कांदे पण छान परतून घ्यायचे. हे कांदे परतायला म्हणजे एकदम छान शिजले पाहिजे, एकजीव झाले पाहिजे. तर ते लवकर व्हावं म्हणून मी अगदी चिमूटभर मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे ते परतत असताना. साधारण पाच सात मिनिटात हे कांदे पण छान परतून होतील आपल्याला, एकदम शिजले पाहिजे, गळले पाहिजे, गळणं म्हणतात ना तसं. तर हे करत असताना आपल्याला थोडं पाच सात मिनिटाला करून घ्यायचं आहे. एकदम हाय गॅसवर ठेवायचं नाही आहे, हाय फ्लेमवर, नाहीतर ते जळून जातील. तर हे बघा असे थोडे शिजत आले की हे पूर्णपणे नाही शिजले अजून, हे थोडे शिजत आले की मग याच्यामध्ये आपण जे खोबरं भाजून ठेवलं होतं ते याच्यात ॲड करायचं आहे आणि हे आता परत छान शिजवून घ्यायचं आहे. तर हा आपला बेस आहे, अर्थात हे आपलं वाटण होणार आहे पाटवडी रस्स्याचं. आणि हे वाटण आपण पाटवडीलाही वापरणार आहे आणि रश्श्यालाही. तर अशा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी आज पाटवडी रस्सा दाखवणार आहे, जो खूप झणझणीत, चमचमीत आणि आ हा हा एकदम मस्त होतो, तर्रीदार. तर नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा, म्हणजे तुमच्या पाटवड्या ज्या आहेत त्या एकदम मऊ सूत होतील आणि एकदम मस्त लागतील खायला. त्या नुसत्या पण खायला खूप मज्जा येते अशा पद्धतीने केल्यावर. तर आपण हे छान शिजवून घेऊया. याला एकदम म्हणजे हे पेस्ट होण्यासाठी खूप छान शिजलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे हे जेव्हा जितकं छान शिजतं तेवढी आपली तर्री अर्थात रस्सा खूप मस्त होतो. त्यामुळे याला व्यवस्थित शिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे वाटणासाठी. आणि याच्यामध्ये मी मिरची वगैरे काही घातलेली नाही, फक्त कांदा खोबरं आणि आता हे जे घातलं आहे ते पाच सात कढीपत्त्याची पानं आहे, ती थोडी छान धुवून घेतलेली आहे आणि चिरलेली आहे, तर ती याच्यात घालायची आहे. शक्यतो पाटवडी रस्स्यात कढीपत्ता वगैरे वापरला जात नाही, पण हा अगदी थोडा वेगळा टच माझा आहे. तुम्हाला जर वाटत नसेल तर नका घालू, पण वाटणात घातला तर त्याचा एक छान फ्लेवरही येतो आणि पौष्टिक तर आहेच कढीपत्ता. तर हे बघा आत्ता आपलं हे सगळं व्यवस्थित शिजून झालेलं आहे. या पद्धतीने एवढ्या प्रमाणात हे शिजवायचं आहे आपल्याला.
तर हे शिजवून झालं, आपण त्याला थंड करून त्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण आपल्या पाटवड्या करायला घेऊया. ते मिक्सरमधनं वाटण काढून घेतल्यानंतर ते बाजूला ठेवून द्यायचं आहे थंड झाल्यावर. दोनच चमचे मी तेल घेतले, जास्त नाही, दोन ते. आणि आता याच्यामध्ये आपण ना लसूण, मिरची आणि आल्याचं हे वाटण घालायचं. हे पूर्णपणे नाही घालायचं आहे, मी जेवढं दाखवते तेवढं. एकच चमचा घातला आहे आणि थोडंसं आपण जे खोबरं आणि कांदा आहे ना ते याच्यात तीन चमचे घालायचे आहे. हे जे आलं लसूण मिरचीचं आहे ते तीन ते चार मिरच्या घेतल्या मी आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं ते क मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे आणि ते या पाटवड्यांमध्ये मी एक चमचा घालणार आहे आणि बाकीचं आपण रश्श्याला वापरणार आहे. आणि सारणही जे केलं होतं आपण कांदा आणि खोबऱ्याचं आणि कढीपत्ता घातलेलं ते पण मी याच्यात फक्त तीन चमचे घातले. म्हणजे पाटवड्यांना पण आपल्याला हे सारण घालायचं आहे आणि रश्श्यालाही. मी हे याच्यासाठी याच्यात घालते कारण याच्यामुळे पाटवड्या खूप खुसखुशीत होतात, मऊ होतात एकदम. आपण याच्यात हिंग, हळद आणि तिखट घातलेलं आहे. हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त कसंही करू शकता. आणि मिरची वगैरे असल्यामुळे तिखटाचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करा. मीठ घातलं आहे आत्ता मी, म्हणजे हिंग वन फोर टीस्पून, हळद अर्धा टीस्पून, तिखट अर्धा टीस्पून आणि मीठ एक टीस्पून. आणि आता याच्यामध्ये पाटवड्यांसाठी लागणारं बेसन आपण घालणार आहे. साधारण मी हा अर्धा कप आधी घातले आणि हे थोडं आणखी वरतून घातले वन थर्ड, म्हणजे साधारण तुम्ही पाऊण ते एक कप इतकं, म्हणजे पूर्णपणे एक कप बेसन घ्या, चार माणसांना एवढं पुरेसं होतं. आणि हे एक कप बेसन आपण आता छान या मसाल्यामध्ये परतून घेऊया. म्हणजे बेसनालाही चांगलं भाजल्यासारखं करायचं आहे आपल्याला या मसाल्यांसोबत, कोरडे आणि आपल्या वाटणाच्या त्या मसाल्यासोबत, कांद्यासोबत छान परतून घ्यायचं आहे एकदम मस्तपैकी. खमंग असं छान झालं पाहिजे ते. परतत असताना छान व्यवस्थित एकजीव होऊ द्या, गुठळ्या होऊ देऊ नका. आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं, ज्याच्यामध्ये मी कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यातनं मी थोडंसं ते राहिलेलं आहे ते व्यवस्थित याच्यात जाणवावं म्हणून मी थोडंसं त्याच्यात दोन चमचे पाणी घातलं आहे, तेही गरम पाणी आहे. ते गरम पाणी आपण याच्यामध्ये घालूया आणि अजून थोडंसं दोन चमचे, अशा साधारण चार चमचे पाणी मी याच्यात घातलं आहे, जेणेकरून बेसन छान शिजेल. बरेचदा खूप ठिकाणी ना भरपूर पाणी घालून अगदी पिठल्यासारखं शिजवलं जातं, पण मी तसं करत नाही. अशाही या वड्या खूप पाटवड्या खूप खूप मस्त होतात, मऊ मऊ होतात, कारण आपण याच्यामध्ये ते थोडंसं जे वाटण केलं आहे ना कांद्या खोबऱ्याचं, त्याचा परिणाम खूप छान होतो आणि त्यामुळे पाणी कमी लागतं. छान असं परतवत परतवत मसाल्यासोबत आणि थोड्याशा पाण्यासोबत याला छान परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालायची आहे आणि मस्तपैकी दणदणीत वाफ येऊ द्यायची आहे. आपलं बेसन आणि त्या वड्या होण्यासाठी एकदम मस्त शिजतं, काही काळजी करण्याचं काम नाही आहे. तर हे बघा असं मस्त झालं आहे. आपण एक झाकण ठेवून वाफ येऊ द्या, अगदी सात मिनटं वगैरे तुम्ही याला वाफ येऊ द्या छानपैकी एकदम लो गॅसवर. आणि तोपर्यंत मी एक प्लेट तयार करून घेतली ज्याच्यामध्ये छान सुकं खोबरं आणि कोथिंबीर छान घातली होती, ज्याच्यामध्ये आपला हा जो गोळा आहे ना तो तयार झालेला आहे. बघा हातावर घेऊन असं बघायचं, मी तुम्हाला सांगते की कसं तो शिजलाय तुम्हाला कळेल. छान गोळा तयार होतो, हाताला अजिबात चिकटत नाही आणि त्यामुळे ते समजतं की शिजलं आहे. तर आपण हे त्या प्लेटवर काढून घेऊया मस्तपैकी आणि थापून घ्यायचं आहे छान हाताने त्याला.
एकसारखं करून घ्यायचं आहे. वड्या तुम्ही किती पातळ जाड कशा हव्या त्याप्रमाणे ते थापून घ्या व्यवस्थित. आणि गरम असेल तर असं स्पॅच्युलानी तुम्ही व्यवस्थित त्याला हे करा, नाही तर मग थोडंसं असं किंचित पाण्याचा हात घेऊन किंवा तेलाचा हात घेऊन असं थापून घ्या आणि जितक्या जाड पातळ जशा हव्या तशा वड्या तुम्हाला पाडता येतील त्याच्या. आणि हे गरम असतानाच करायला पाहिजे असं काही नाही, थोडं कोमट होऊन झालं तरी पण चालणार आहे, आणि कारण ते आपलं सगळं छान शिजलेलं आहे बेसन त्याच्यामुळे. आता याच्या वड्या आपण चाकूनी पाडून घेऊया छान सुरीनी. त्या पण तुम्ही साईज कसाही करू शकता, चौकोनी करा किंवा तुम्ही शंकरपाळ्यासारखा करा कसाही. तर अशा आपल्या या पाटवड्या आता तयार आहेत. आता आपण रस्सा करायला घेऊया. आणि ह्या बघा अशा मस्तपैकी त्याला आपण कोथिंबीर आणि खोबरं घालून घातल्यामुळे वरतून असं छान त्याला उलट केल्यावर छान ते सजवल्यासारखं छान दिसतं. आणि ह्या अशा आपण ते सारण वाटण घातल्यामुळे मऊ झालेल्या वड्या आपण नुसत्या पण खाऊ शकतो, खूप सुरेख लागतात, नक्की ट्राय करा. आता आपण रस्सा करूया. तर आता रस्स्याला मात्र तेल आपल्याला थोडं जास्त घालायचं आहे. आपण वाटण करताना किंवा पाटवडी करताना कमी घातलं होतं, आता याच्यात थोडं जास्त घालायचं कारण तर्री सुटली पाहिजे छानपैकी. याच्यात जिरं मोहरी घालायचं थोडंसं, अगदी अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे. आणि आपण जे आता आलं मिरची आणि लसूणचं उरलेलं जे सगळं वाटण आहे ते साधारण दोन चमचे आता आहे ते आपण आता याच्यात घालूया. ज्या आठ दहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि तीन चार मिरच्या होत्या ते आपण घालूया. आणि उरलेलं पूर्ण कांदा आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते आता पूर्णपणे याच्यात घालायचं आहे आपल्याला. जे मोठा एक कांदा होता आणि थ वन थर्ड कप इतकं खोबरं होतं ते आपल्याला पूर्णपणे याच्यात घालायचं आहे. पाटवडी रस्स्यामध्ये टोमॅटो वापरला जात नाही, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, पण शक्यतो टोमॅटो वापरला जात नाही. आता हे जे आपलं वाटण आहे ते पूर्णपणे आपल्याला मस्त शिजू द्यायचं आहे आणि ते शिजत असतानाच आपण थोडेसे मसाले याच्यात घालूया, जास्त नाही. तर महत्त्वाचा मसाला आपण याच्यात घालणार आहे. तर हिंग घालायचं थोडंसं, हळद घालायची थोडीशी अर्धा टीस्पून इतकं, आणि त्याच्यानंतर आपण थोडं धणेपूड याच्यात घालूया अर्धा ते एक टीस्पून. आणि घालायचं आहे आपल्याला गोडा मसाला नेहमीप्रमाणे. आणि हा एक महत्त्वपूर्ण मसाला याच्यात घालायचा आहे ज्याच्यामुळे खूप झणझणीत होईल. तर हा स्पेशल सावजी मसाला आहे, नागपूरचा सावजी मसाला, तो मी अर्धा ते एक टीस्पून घातलेला आहे. आणि हे घातलेलं आहे अर्धा टीस्पून काश्मीरी लाल तिखट, ज्याने आपल्या तर्रीला अर्थात रस्स्याला मस्त रंग सुटणार आहे. सावजी मसाला याच्यात एकदम उत्तम काम करतो, पण जर का तो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वगैरे वापरू शकता, पण सावजी मसाल्याची टेस्ट सावजी मसाल्यालाच येईल हे मात्र लक्षात ठेवायला हवं. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. मीठ तर गरजेचं आहे, तर ते तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त करा. हे मी काळं मीठ वापरलेलं आहे. आणि हा मसाला आता वाटण आपल्या कोरड्या मसाल्यांसोबत छान शिजू द्यायचं आहे. हे मस्त शिजणं याला खूप महत्त्व महत्त्वाचं स्थान आहे, कारण जर हे खूप छान शिजलं ना तर मस्त तर्री सुटते, त्यामुळे याला शिजायला जरा वेळ द्यावा लागतो. तर ही म्हणूनच वीकेंड स्पेशल भाजी आहे की कारण शिजायला जरा वेळ लागते, रोजच्या धावपळीत सकाळच्या गडबडीत हे होऊ शकत नाही. किंवा तुम्ही हे वाटण नाही असं या स्टेजला जे आहे ते तयार करून ठेवू शकता, फ्रीजला ठेवून द्या, तुम्हाला चार पाच दिवस तर नक्कीच किंवा आठवडाभर नक्कीच वापरता येईल वेगवेगळ्या भाज्यांसाठी पण.
तर हे असं आपण छान मस्त त्याचा रंग बदलेस्तोवर, छान शिजेस्तोवर आणि थोडं तेल सुटेस्तोवर मस्त शिजवून घ्यायचं आहे. थोडं कोथिंबीर घाला आणि मग महत्त्वपूर्ण म्हणजे गरम पाणी याच्यात घालायचं आहे. आता तुम्हाला रस्सा किती पातळ किती घट्ट असं कसं ठेवायचं आहे त्याप्रमाणे पाण्याची कन्सिस्टन्सी किंवा पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी चेक करा. हे बघा, इतकं पातळ असं करायचं आहे आणि याला ना आता छान खळखळ उकळू द्यायचं आहे मस्तपैकी. पाण्याचं प्रमाण मी काही मोजून मापून घातलेलं नाही आहे, जितकं तुम्हाला रस्सा पातळ ठेवायचा आहे त्या प्रमाणात तुम्ही हे करू शकता. पण हे छान शिजलं की घट्ट घट्ट होत जातं, त्यामुळे तो रस्सा तुम्हाला कसा हवा आहे ते नक्की तुम्ही चेक करून ठरवा. आणि थोडी कोथिंबीर घालायची आणि मस्त खळखळायला उकळू द्यायचं आहे. पाच दहा मिनटं हे छान उकळलं गेलं पाहिजे, तर याला कट येतो मस्तपैकी, तवंग येतो अगदी आणि खूप सुरेख स्वाद असा घमघमाट पसरतो. पाटवडी रस्स्याला एक लक्षात ठेवायचं की आंबट गोड याच्यात अजिबात घालायचं नाही आहे, तरच हा पाटवडी रस्सा मस्त खमंग होतो. बघा मस्त तर्री सुटली आता आणि छान घट्टपणा पण आलेला आहे. एवढी कन्सिस्टन्सी याला ठीक आहे, कारण याला याच्यात आपल्याला पाटवड्या घालून खायच्या आहेत. तर चला रेडी आहे, आपण ताट सर्व करूया. मस्त पोळी आणि कांदा लिंबू असं घ्यायचं आहे, छानपैकी पाटवड्या घ्यायच्या आहे, रस्सा घ्यायचा आहे. ताटात घेताना मात्र त्याला नक्की एकत्रच करायचं आहे, वेगवेगळं खायचं नाही आहे. आणि अशी मस्त चमचमीत झणझणीत नागपूर स्पेशल भाजी तयार आहे. रस्सा घ्या, लिंबू मात्र आवश्यक आहे हे विसरू नका, कारण तो घाम येतो मस्तपैकी आणि लिंबाने जो एक वेगळा स्वाद येतो मस्त जिभेवर रेंगाळतो, ती खूपच मज्जा येते. पावसाळी हवा, पावसाळी जेव्हा वातावरण आहे तेव्हा असा गरमागरम बेत नक्की ट्राय करा. वीकेंडला नाही, केव्हाही जेव्हा जमेल तेव्हा. पाहुण्यांसाठी पण स्पेशल करू शकता. तर नक्की ट्राय करा आणि मला कळवा. Janije Yadnyakarmala like share subscribe केलं नसेल तर तेही जरूर जरूर करा. या रेसिपी आवडत असतील तर मला रिप्लाय करून नक्की सांगायला विसरू नका. पुढच्या भागात भेटूच या अशाच चमचमीत मस्त रेसिपीसह. बघा मी तोडून पण दाखवते वडी किती मऊ सूत झालेली आहे. तुम्ही असं नुसतं पण खूप गट्टम करू शकता आणि खूप छान लागतात त्या. तर नक्की ट्राय करा. मी वडीची साईज थोडी कमी ठेवलेली आहे, कारण मला जर अशा खूप जाड जाड वड्या आवडत नाहीत, खूप अशा छान लागतात. तर नक्की ट्राय करा. हे बघा मी तोडून पण तुम्हाला दाखवते, ते अगदी खुसखुशीत मऊ झाल्यामुळे लगेच तुटतात आणि त्या भाजी पोळीसोबत खायला खूप छान लागतात. भातात कालवून पण हे तुम्ही खूप छान खाऊ शकता, खूप मस्त जातं. तर असा हा झणझणी बेत नक्की करायला विसरू नका. बाय, पुढच्या भागात भेटूच या नवीन रेसिपीसह अशा चमचमीत झणझणीत. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. Janije Yadnyakarma. नमस्कार.